माऊली श्री स्वामी समर्थ. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आज दिनांक 22 मे 2025, वार गुरुवार. आजचा भाग बाळूमामांची आचारसूचिता 1941 मधील हकीकत. गारगोटीचे सद्गुरूंमुळे महाराज पूज्य बाळूमामा आदमापूरकर, इनामदार जयराम पाटील व इतर काही जण असे एकूण 9 जण महाशिवरात्रीच्या पर्वकाली समुद्रस्नान करण्यासाठी पश्चिम किनाऱ्यावरील देवगड या गावी निघाले होते. आजचा भाग खूप महत्त्वाचा आहे. बाळूमामांची जे काही आचारसूचिता आहे ती आपल्याला ऐकायची आहे. 8-10 दिवसांच्या प्रवासात जेवणाची व्यवस्था अशी होती की मंदिर मठातून अथवा मिळतील तिथून भांडी मागून घेऊन पिठले भात बनवायचे आणि खायचे. परंतु मामांना हे आवडत नव्हते. ते म्हणत, मांसाहार ठेवलेली भांडीसुद्धा आपल्याला खपणार नाही. ऐकलं का मामा काय म्हणायचे? मांसाहार ठेवलेली भांडीसुद्धा आपल्याला खपणार नाही. त्या संपूर्ण प्रवासात मामांनी अन्नाचा आहार घेतला नाही. मुळे महाराज मांसाहार घेणारे होते, पण त्यांनाच सद्गुरू मानणारे म्हणजे त्यांचे शिष्य असे बाळूमामाला मात्र चौकपणे शाकाहारी होते. ही गंमत आहे. शेंगदाणे, खोबरे, चिरमुरे अथवा फळे खाऊन मामाने तीर्थयात्रा केली. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं चांग भलं चांग भलं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते, दत्तगुरूंच्या चरणी समर्पित करते. भक्तांनो, चॅनल जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून जे काही चॅनलवर नवनवीन व्हिडिओ अपलोड केले जातील त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. आता आजचा हा टॉपिक बघा, बाळूमामांनी जे काही नॉनव्हेज खाणारे लोक आहे, मुद्दाम टॉपिक आला म्हणून मी शेअर करत आहे तुमच्यासोबत. जे काही नॉनव्हेज खाणारे आहेत त्यांनी नक्की ऐका. नॉनव्हेज खाता पण त्याचा किती दुष्परिणाम होतो आपल्या जीवनावर, खूप मोठं आपल्याला पाप लागतं. पाप असं का म्हणते मी, ऐका त्याच्याबद्दल संपूर्ण मी तुम्हाला थोडक्यात सांगत आहे. नॉनव्हेज म्हणजे काय? आता तुम्ही म्हणता नॉनव्हेजपासून आपल्याला प्रोटीन्स भेटेल, आपल्याला एनर्जी भेटेल किंवा जास्त काही आपल्या शरीराला आवश्यक घटक भेटतील, असं काहीही नाही. तुम्ही एक साधा विचार करा, आपण नॉनव्हेज खातोय, तो जीव मारतोय, तो जीव जर आपल्या घरातील, आपल्या कुळातील कुणी जर पितृ वारलेला असेल आणि तो जर आत्मा त्या जीवात गेला असेल आणि आपण त्याला कापतोय तर किती मोठा दोष आपल्या घराला लागतो, ही गोष्ट लक्षात घ्या. इतकंच नाही, त्या पापी जीवाला आपण मारतोय, खूप मोठं यात म्हणजे आपण विचारही करू शकत नाही. नॉनव्हेज खायला खूप म्हणजे खूप तोटे आहे आपल्याला. आपल्याला जे काही त्रास होतात ना, घरगुती त्रास असतील, घरातील त्रास असतील, काही कोणतेही त्रास असो, नॉनव्हेज खाऊन आपल्याला 90% त्रास फक्त नॉनव्हेज खाऊन होतात. आपले शारीरिक असतील, मानसिक असतील, आर्थिक असतील, फक्त आणि फक्त ते त्रास आपण नॉनव्हेज खाऊन आपल्यावर आपण आपल्या हाताने ओढून घेत असतो.
इन डिटेल सांगायचं तर तुम्हाला लक्षात घ्या, आपण ते त्या जीवाचा आत्मा त्याला मारतो, ते खातो, हे फक्त जिभेचे चोचले आहे. काहीतरी चव वेगळी लागते किंवा काहीतरी पॅशन म्हणून खाणं किंवा काही असेल. आता कुणी कुणी म्हणाल की आपण म्हणतो ना खंडोबाला बकरं हे ते कापतात, पण हे ते पूर्ण संकल्पना चुकीची आहे. लोकांनी आपल्या सोयीसाठी ही परंपरा लावलेली आहे. त्यांना खायचं होतं म्हणून देवाचं नावमध्ये घालतात. येतंय का लक्षात? त्यांना खायचं म्हणून याला बकरं कापायचं, याला कोंबडं कापायचं, त्यांना खायचं, त्यांच्या जिभेचे चोचले पुरवायचे म्हणून ते पूर्वापासून ते आता चालत आले म्हणून ते आता कंटिन्यू करताय. असं लोक देवाचं नावमध्ये घालतात, पण हे असं काही नाही आहे, फक्त जिभेचे चोचले. आणि त्या जे काही खातो ना नॉनव्हेज, ते डायजेशनसाठी इतकं खराब असतं ना. तुम्ही नॉनव्हेज खा, घरात खा, बाहेर खा, पण ते तुमच्या पोटात ते नॉनव्हेज तुमच्या पोटात 2 दिवस असतं, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि त्याचं डायजेशन लवकर होत नाही. तुम्हाला काही पोटाच्या जर तक्रारी होत असतील ना, त्या फक्त नॉनव्हेजमुळं होत असतील, हे लक्षात घ्या. मग तुम्ही म्हणत असाल आम्ही हाडं नाही खात, चिकन पीस खातो, हे ते गोष्टी ह्या हे क्षुल्लक ह्या सगळ्या गोष्टी हे फक्त आपल्या मनाने तयार केलेले ग्रह आहे. पण आहे ना, नॉनव्हेज खाणं पूर्णतः बंद करा. नॉनव्हेज चांगलं नाही, शरीरासाठी नाही आणि तुमच्या जीवनासाठीही नाही. नॉनव्हेज जर खाल्लं तर जे काही एनर्जी असते ना, पॉझिटिव्ह जी एनर्जी असते ना, ती आपल्यापासून लांब जाते आणि निगेटिव्ह एनर्जी आपल्याजवळ येत असते. थोडक्यात सांगते एकाच वाक्यात, जी काही पॉझिटिव्ह एनर्जी असते ना ती आपल्यापासून लांब जाते आणि निगेटिव्ह एनर्जी आपल्याजवळ येते फक्त आणि फक्त नॉनव्हेज खाल्ल्यामुळे. मग तुम्ही ठरवायचं आहे, तुम्ही नॉनव्हेज खायचं की व्हेजिटेरियन खायचं. नॉनव्हेजला खूप पर्याय आहे. तुम्ही आपले चिकन खातात ना, त्याला पर्याय आहे, तुम्ही पनीर खाऊ शकता, व्हेजिटेबल, दूध, तुम्ही खूप म्हणजे ते फक्त जिभेचे चोचले. एका शब्दात सांगितलं मी, एका शब्दात सांगितलं, नॉनव्हेज म्हणजे फक्त जिभेचे चोचले, जिभेला चव आणि पॅशन, हा दुसरा शब्द पॅशन म्हणून खातात लोकं. आणि दुसरा म्हणजे नॉनव्हेज खाऊन जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती तुम्ही तुमच्याजवळ ओढून घेतात. त्याचे परिणाम दुष्परिणाम तुम्हाला जेव्हा तुमच्यावर बिततं तेव्हा तुमच्या लक्षात येतं आणि पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यापासून दूर जात असते. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही नॉनव्हेज खायचं की नाही खायचं हे तुमच्या हातात आहे. मी थोडक्यात सांगितलं. बघा किती आचरण करायचं. हा आता बाळूमामांच्या सिरीजमधला टॉपिक निघाला म्हणून त्याविषयी मी बोलले थोडक्यात. जास्तीत जास्त भाविक भक्तांनी, तुम्ही भक्त असा नसा पण नॉनव्हेज खाऊ नका.